मी वंदनाताई सोनवणे. सर्वांना का क्रांतिकारी जय भीम. अ, आता उ- जे म, महाराष्ट्रामध्ये जे होत आहे हे सर्वांना सर्वांनाच काही नवीन सांगण्याची गरज नाही की उत्थान उधळलेलं आहे. भारतीय बौद्ध समाजावरती किती अन्याय अत्याचार होत आहे. तर बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे, तर ह्या संविधानाचा उपयोग फक्त बौद्ध समाजच घेत नाही आहे, पूर्ण सगळं सगळ्या समाजाला अ, लागू पडतो हे संविधान हे. तर संविधानासाठी तरी लढायला पाहिजे सर्वांनी. तर फक्त बौद्ध समाजच का उतरतोय समोर, बौद्ध समाजच का लढतोय संविधानासाठी आणि इतर अत्याचार अन्याय होत आहे स बौद्ध समाजावरती? तर यासाठी जितके इतर समाजाचे सुद्धा लोक आहेत आणि अ, संघटना आहेत, पक्ष आहेत, सगळ्या समाजाच्या इतर समाजाच्या लोकांनी सुद्धा संविधानासाठी लढायला पाहिजे आणि संविधानाचं रक्षण करायला पाहिजे. म- आम्ही महिला आघाडीतर्फे आम्ही तुम्हाला हेच निवेदन क- अ, विनंती करतो. जास्त संख्येने महिलांनी अ, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ सकाळी दहा वाजता व हजर राहावे आणि आणि हा मोर्चा आपल्याला एकदम शांततेत आणि काळजीपूर्वक सभ्यतेत पा आपल्याला पाळायचा आहे आणि आपल्याला कुठेही गालबोट ह्या मोर्चाला लागला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मी सर्वांना हीच विनंती करते, सर्वांनी सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं.